अर्थसंकल्पीय अधिवेशन असलं तरी संपूर्ण अर्थसंकल्प या अधिवेशनात मांडला जाणार नाहीये. तर दरवेळेस आपण लोकसभा निवडणुकीच्या आधी एक संक्षिप्त अधिवेशन घेतो आणि त्यात आवश्यक तेवढ्या कामाचाच अर्थसंकल्प मांडतो. तीच परंपरा यावेळेस देखील कायम राहणार आहे आणि सत्तावीस तारखेला वित्तमंत्री आपला अर्थसंकल्प मांडतील. आज या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला प्रथेप्रमाणे आम्ही चहापान ठेवलं होतं. विरोधी पक्षाचं पत्र मला प्राप्त झालं आणि त्यांनी असं सांगितलं आहे की पुलवामाच्या घटनेमुळे आम्ही या चहापानाला त्या ठिकाणी येणार नाही. खरं तर हे जे चहापान असतं हे कुठलं सेलिब्रेशन नसतं. या चहापानामागची भूमिका एवढीच आहे की सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्षांनी एकत्रित बसून कामकाज ठरवावं आणि त्याची फॉर्मॅलिटी म्हणून हे चहापान आहे. आम्ही देखील साधंच चहापान ठेवलं होतं. तथापि विरोधी पक्षाने जी भावना मांडली आहे त्याचा मी आदर करतो आणि त्यामुळे त्यांनी आज जो काही जे काही कारणाने त्यांनी न येण्याचं ठरवलं आहे ते कारण आम्ही मान्य करू. एकूणच हे अत्यंत छोटं अधिवेशन असल्यामुळे या अधिवेशनामध्ये साधारणपणे अकरा विधेयकं हे शासनाच्या वतीनं मांडण्यात येतील आणि कामकाजाचं नियोजन पाहून त्यानुसार जेवढे दोन्ही सभागृहात मान्य करून घेता येतील तेवढे मान्य करून घेण्याचा प्रयत्न होईल. यासोबत विशेषतः पुलवामाच्या घटनेनंतर राज्य सरकारने आपले जे शहीद आहेत, सी आर पी एफचे दोन जवान आपल्याही राज्यातनं होते आणि या दोन्ही जवानांच्या कुटुंबाला पन्नास पन्नास लाख रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी दिला आहे. खरं तर शहीदांच्या जीवनाचं मोल पैशात करता येत नाही. तथापि पूर्वी आपल्याकडे एखादा जवान शहीद झाल्यानंतर आपण पाच लाख रुपये द्यायचो. हे सरकार आल्यानंतर आम्ही ते पंचवीस लाख रुपये केलं होतं आणि त्यानंतर मागच्या काळात पन्नास लाख रुपये आम्ही केले आहेत आणि त्यासोबत या दोन्ही कुटुंबांना त्या ठिकाणी नोकरी देण्याचा निर्णय देखील आम्ही घेतलेला आहे.
आणि निश्चितच संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे उभा आहे. माझ्या इकडे वेगवेगळे लोक या ठिकाणी येत आहेत आणि आम्हालाही मदत करायची आहे अशा प्रकारे सांगतायत. त्यांना मी सगळ्यांना सूचित करतोय की ते आमच्या माध्यमातून किंवा थेट जो कल्याण निधी आहे त्याच्यामध्ये मदत करू शकतात. या अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्या आणि त्यासोबत बजेट होणार आहे आणि एक दिवस विशेषतः दुष्काळावर देखील चर्चा होणार आहे. महाराष्ट्रामध्ये दुष्काळ मोठ्या प्रमाणात आपल्याला यावेळेस पाहायला मिळतोय, पण पहिल्यांदा केंद्र सरकारची चमू या ठिकाणी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आली आणि जानेवारी महिन्यात केंद्र सरकारने आपला प्रस्ताव मान्यतेस घेतला, सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या आणि चार हजार सातशे कोटी रुपये हे केंद्र सरकारने आपल्याला मान्य देखील केले आहेत. आणि केंद्राचे पैसे येण्याची वाट न पाहता आपण आकस्मिता निधीमधनं त्या ठिकाणी पैसे काढून ते पैसे खालपर्यंत दिलेले आहेत. एकूण ज्या ठिकाणी दुष्काळ आहे त्या भागामध्ये ब्याऐंशी लाख शेतकऱ्यांना आपल्याला मदत करायची आहे. त्यापैकी बेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे हे आजपर्यंत पोचलेले आहेत आणि उर्वरित जे चाळीस लाख आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे पोचण्याची कारवाई सुरू आहे. ते सगळे पैसे त्या त्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याकडे आपण दिलेले आहेत. आणि एकूण जर आपण बघितलं तर यापूर्वी साधारणपणे असा दुष्काळ निधी हा एप्रिल मे जूनच्या दरम्यान मिळायचा, पण यावर्षी तो जवळजवळ फेब्रुवारीत आणि मार्चमध्ये पूर्ण दुष्काळी निधी जो आहे तो आपण त्या ठिकाणी देतो आहे. यासोबत आपण विम्याचे पैसे देखील आता त्यांना देतो. आज पी एम किसान हा जो काही कार्यक्रम केंद्र सरकारने लॉन्च केला, यामध्ये जवळजवळ आपल्या राज्यातले एक कोटीपेक्षा जास्त खातेदार पात्र होतील. त्यातल्या पहिल्याच टप्प्यामध्ये केंद्र सरकारने आज जवळजवळ साडे चौदा लाख शेतकऱ्यांना पात्र करून आणि त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकण्याची व्यवस्था सुरू केली आहे. आत्तापर्यंत आपला जवळजवळ बावन्न लेखा लाखाचा डेटा अपलोड झाला आहे, जो देशात सगळ्यात जास्त आहे आणि उरलेला डेटा देखील आपला अपलोड होतो आहे. त्यामुळे त्याही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत ही निश्चितपणे मिळणार आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी कर्जमाफीची योजना या ठिकाणी केली, या योजनेमध्ये आत्तापर्यंत एकावन्न लाख शेतकऱ्यांची खाती आपण पात्र केलेली आहेत. त्याकरता बँकांना चोवीस हजार कोटी रुपयाचं ऑथरायझेशन दिलेलं आहे. आत्तापर्यंत जवळजवळ चौवेचाळीस लाख खात्यांमध्ये थेट पैसे गेलेले आहेत आणि जवळजवळ अठरा हजार कोटी रुपये हे गेलेले आहेत आणि उर्वरित खात्यांमध्ये देखील पैसे चाललेले आहेत. त्याचं व्हेरिफिकेशन करून बँका ते पैसे टाकत असल्यामुळे त्याला थोडा वेळ लागतो आहे, पण या संदर्भात राज्य सरकारची कारवाई जवळजवळ पूर्ण केली आहे. आणि या व्यतिरिक्त आपण काही नॉर्म्स शिथिल केल्यामुळे काही अतिरिक्त बेनिफिशरीज तयार झाले आहेत. विशेषतः कुटुंबाच्या व्याख्येमध्ये आपण पहिले पती पत्नी एकत्रित केलं होतं, आता त्यांचे वेगवेगळे कर्ज हे वेगवेगळे पकडून त्यांना दीड लाखाचा प्रत्येकी फायदा देण्याचा निर्णय आपण केल्यामुळे जवळजवळ सात आठ लाख त्या ठिकाणी लाभार्थी वाढले आहेत, त्यांना देखील आपण या योजनेचा लाभ देतोय. त्यामुळे जोपर्यंत हे सगळे कव्हर होत नाही तोपर्यंत ही योजना कुठल्याही परिस्थितीत बंद आम्ही करणार नाही आहोत. आणि यासोबत आपण आदिवासीचं जे खावटी कर्ज होतं ते देखील जवळजवळ दोन हजार नऊ ते चौदा या कालावधीतलं ते तीनशे एकसष्ट कोटीचं कर्ज होतं, ते सगळं आपण या ठिकाणी रद्द केलेलं आहे आणि त्या संदर्भातली तरतूद देखील आपण या ठिकाणी केली आहे. पीक विम्याच्या संदर्भात देखील साधारणपणे आपण जर बघितलं तर मागील सरकारच्या पंधरा वर्षात, एकूण पंधरा वर्षात पीक विम्यापोटी एक कोटी सव्वीस लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी आतापर्यंत हा मागील सरकारच्या कालावधीत पंधरा वर्षात एक कोटी शेत शेतकऱ्यांना दोन हजार नऊशे एकतीस कोटीची नुकसान भरपाई विम्यामध्ये मिळाली होती आणि या सरकारच्या चारच वर्षामध्ये जवळजवळ या ठिकाणी जी एकूण नुकसान भरपाई मिळालेली आहे ती दोन कोटी सव्वीस लाख शेतकऱ्यांना तेरा हजार एकशे पस्तीस कोटीची, म्हणजे पंधरा वर्षात मिळालेली नुकसान भरपाई ही केवळ एकोणतीसशे कोटी रुपयाची आणि चार वर्षात मिळालेली नुकसान भरपाई तेरा हजार एकशे पस्तीस कोटी रुपयाची. यासोबत आपण मागच्या वर्षी बोंडअळी किंवा धानावर तुडतुडा याकरता जी नुकसान भरपाई दिली आहे ती वेगळी आहे आणि ती देखील तीन हजार तीनशे छत्तीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई ही त्यापोटी देखील आपण शेतकऱ्यांना दिलेली आहे. त्यामुळे जिथे जिथे शेतकरी अडचणीत आले त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपण केलं आहे. हमी भावाची खरेदी जर आपण बघितली तर यामध्ये देखील प्रचंड मोठा फरक आपल्याला पाहायला मिळतो आणि जवळजवळ आपण आठ हजार कोटी रुपयाची हमीभावानं खरेदी केली आहे, जी मागील सरकारच्या काळात केवळ साडेचारशे कोटी रुपयाची होती आणि त्यामुळे त्यातही मोठा फरक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आज राज्यामध्ये जवळजवळ दोन हजार एकोणीस गावं आणि चार हजार पाचशे ब्याण्णव वाड्यांना दोन हजार चारशे पस्तीस टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा सुरू आहे. आणि आपण जर बघितलं तर दुष्काळाची तीव्रता यातनंच दिसते की गेल्या वर्षी याच दिवसामध्ये केवळ दोनशे सत्याहत्तर गावं आणि चार वाड्यांमध्ये दोनशे सहासष्ट टँकर हे लागले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आणि विशेषतः औरंगाबाद, नगर, बीड, जालना, नाशिक, बुलढाणा, जळगाव, सांगली, सोलापूर आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये टँकर्सच्या माध्यमातून पाणीपुरवठा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बाकी दुष्काळाच्या संदर्भातल्या उपाययोजनांच्या संदर्भात मागच्या काळात चंद्रकांत दादांनी देखील एक प्रेस घेऊन सगळी माहिती दिलेली आहे आणि सरकार या दुष्काळाचा सामना करण्याकरता संपूर्ण यंत्रणा आपण सज्ज केलेली आहे. विशेषतः चारा छावण्यांच्या संदर्भात प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी तयार केली आहे आणि त्यांना अधिकार दिले आहेत. आवश्यकतेनुसार जिथे जिथे चारा छावणी लागेल त्या त्या ठिकाणी चारा छावणी उघडण्याच्या संदर्भात आपण ते आदेश दिलेले आहेत. आत्ता साधारणपणे पंधरा हजार जनावरं ही चारा छावण्यांमध्ये या ठिकाणी आलेली आहेत आणि भविष्यात मोठ्या प्रमाणात ही जनावरं येतील असं अपेक्षित धरून आपण त्याची कारवाई केली आहे. विशेषतः आपण हा निर्णय घेतला होता की चाऱ्याची टंचाई पडू नये म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान दोन हजार हेक्टरमध्ये गाळपेर क्षेत्रात चारा लागवड झाली पाहिजे. त्या दृष्टीने जवळजवळ बत्तीस हजार हेक्टरमध्ये आपण चारा लागवड जी आहे ती विविध जिल्ह्यांमध्ये केलेली आहे. त्यामुळे चाऱ्याची कमतरता पडणार नाही ही आपल्याला अपेक्षा आहे. आवश्यक ते चारा पाणी जनावरांना पुरवून आणि त्या माध्यमातून जनावरं जगली पाहिजेत अशा प्रकारचा पूर्ण संपूर्ण प्रयत्न आणि त्या संदर्भाची व्यवस्था ही निश्चितपणे या ठिकाणी आपण केली आहे. या व्यतिरिक्त ज्या काही दुष्काळाच्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना देखील मोठ्या प्रमाणात केल्या आहेत. त्याकरता आवश्यक तो निधी हा आपण दिलेला आहे.
या विधानमंडळाच्या अधिवेशनाच्या चर्चेच्या दरम्यान विरोधी पक्षाच्या वतीनं दुष्काळाच्या संदर्भात ज्या बाबी उपस्थित केल्या जातील त्याला निश्चितपणे राज्य सरकार सकारात्मक अशा प्रकारे प्रतिसाद देईल. काही चांगल्या सूचना जर विरोधी पक्षाच्या वतीनं आल्या तर त्याही संदर्भात त्या सूचना या आम्ही निश्चितपणे मान्य करू. शेवटी दुष्काळ हा काही सत्तारूढ पक्षाचा आणि विरोधी पक्षाचा प्रश्न नाही आहे, तो राज्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळे अपेक्षा आहे की अधिवेशनामध्ये दुष्काळाच्या संदर्भातली किंवा अर्थसंकल्पाच्या संदर्भातली जी काही चर्चा होईल ही राज्याच्या हिताकरता चर्चा विरोधी पक्ष उपस्थित करेल आणि त्याला तेवढाच सकारात्मक प्रतिसाद हा निश्चितपणे सत्तारूढ पक्षाच्या वतीनं दिला जाईल.
नाही, चारा छावण्यांच्या बाबत जिल्हा पालकमंत्र्याला अधिकार आपण दिलेले आहेत, त्यामुळे त्या चारा छावण्या कुठे होत नाही आहेत.
कायदा सुव्यवस्थेबाबत विरोधी पक्षांनी प्रश्न उपस्थित केले.
बीड, नांदेड या संदर्भातले त्या विरोधी पक्षांनी आत्ता जी आकडेवारी दिली त्याच्यामध्ये असं सांगितलं की पालकमंत्र्यांना तुम्ही त्याचे आदेश दिले, जिल्हाधिकाऱ्यांना नाही, त्यामुळे त्या चारा छावण्या कुठे उघडत
चारा छावण्या होत नाही ही पोटदुखी नाही, बीडच्या पालकमंत्र्यांना अधिकार दिला ही पोटदुखी आहे. त्यामुळे बीडचे पालकमंत्री सक्षम आहेत, आवश्यक तेवढ्या चारा छावण्या बीडमध्ये ते निश्चित सुरू करतायत.
एकूण दुष्काळी गावांची संख्या आता तीन टप्प्यात किती झाली महाराष्ट्रातली आणि अतिरिक्त मदतीसाठी पुन्हा केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवणार आहे?
नाही, आता अतिरिक्त मदतीकरता प्रस्ताव काही आम्ही पाठवणार नाही आहोत आणि आता जी काही सगळी संख्या आहे तीन टप्प्यातली ती पहिल्यांदा आपण सतरा हजार नऊशे पंच्याऐंशी गावं घोषित केली, त्यानंतर पाच हजार नव्वद गावं आपण घोषित केली आहे आणि त्यानंतर नऊशे एकतीस गावं आपण घोषित केली आहेत. त्याची बेरीज तुम्ही करून घ्या, नाही तर कोणाला तरी सांगतो, माझं गणित चांगलं नाही आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, सूखे की स्थिति से निपटने के लिए क्या तैयारी की गई है महाराष्ट्र सरकार ने?
देखिए, सूखे की स्थिति से निपटने के लिए सरकार ने बहुत बड़े पैमाने पर तैयारी की है. विशेष रूप से सूखे में हमारे किसानों को जो मदद मिलती है, आमतौर पर अप्रैल मई जून में ये मदद दी जाती है, पर इस बार हमने केंद्र सरकार को निवेदन किया था, उनकी टीम जल्दी आई और उनके टीम ने चार हज़ार सात सौ करोड़ रुपए रिकमेंड किए जो केंद्र सरकार ने महाराष्ट्र को दिए हुए हैं. पर वो पैसा हमको जब भी मिलेगा उससे पहले हम लोगों ने आ, हमारे कंटिजेंसी फंड से पैसा लेकर आ, किसानों तक पैसा पहुंचाना शुरू कर दिया है. कुल बयासी लाख किसानों में से बयालीस लाख किसानों के खातों में ये पैसा पहुंच गया है. बीमे का पैसा भी उनको अभी मिल रहा है. इसके साथ साथ जहां टैंकर्स की आवश्यकता है वहां बड़े पैमाने पर हम लोगों ने दो हज़ार से ज़्यादा टैंकर्स अभी लगाए हुए हैं. जो मवेशियों के लिए जो चारा है उसकी भी व्यवस्था की गई है और जो कैटल कैंप्स है वो कैटल कैंप्स को भी अभी शुरू किया गया है और आवश्यकता के अनुसार जितने कैटल कैंप्स की आवश्यकता होगी उतने कैटल कैंप्स शुरू करने की पूरी व्यवस्था हम लोगों ने की हुई है. साथ ही में जो जब अकाल आता है तो अलग अलग प्रकार की आठ नौ उपाय योजना हम लोग करते हैं, वो सारे उपाय हम लोगों ने अभी शुरू कर दिए हैं. और मैं ऐसा मानता हूं कि पूरा प्रशासन अभी मुस्तैदी के साथ और लोगों को रियायत देने के लिए काम कर रहा है.
दोन दोन प्रश्न आहेत, दोन प्रश्न आहेत.
सीएम सीएम साहब सीएम साहब एक सीएम साहब एक सवाल
एक दोन दोन प्रश्न छोटे.
सीएम साहब, एक सवाल ये है कि लगातार जिस
एक म्हणजे एक म्हणजे शिव उद्यापासून अधिवेशन आहे आणि शिवसेना आपल्या सोबत आहे पहिल्यांदाच, तर आपल्याला त्या दृष्टीने काय वाटतंय? दुसरं, किसान योजना जी आहे पंतप्रधानांची, त्याची व्याप्ती आपण वाढवणार आहात.
शिवसेना नेहमीच आमच्या सोबत होती. तुमच्या मनात शंका होती, माझ्या मनात कधीच नव्हती. पण आता तुमच्याही मनात शंका न उरल्यामुळे मला असं वाटतं की आता या अधिवेशनामध्ये आमची एकत्रित जी काही शक्ती आहे ती महाराष्ट्राच्या हिताकरता तुम्हाला पाहायला मिळेल. आणि दुसरं काय विचारलं होतं आपण?
प्रधानमंत्री योजना जी आहे किसान योजना, त्याची व्याप्ती आपण काही वाढवणार आहात?
नाही, त्याच्यामध्ये आमच्या समोर असा हा असा मुद्दा आहे की विशेषतः जिथे कोरडवाहू शेतकरी आहेत आणि लँड होल्डिंग जास्त आहे त्याकरता आम्ही विशेष योजना तयार करण्याच्या संदर्भातला प्रयत्न करतोय.
आणि लँड होल्डिंग जी.
दोन प्रश्न आहेत की कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह विरोधी पक्षाने उपस्थित केलेत, खास करून नागपूरमध्ये बनावट गुन्हे शाखा असल्याचं समोर आलंय, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
सीएम साहब सीएम साहब एक सवाल ये है कि शिवसेना शिवसेना
आणि दुसरी गोष्ट की तुमचे म्हणजे भाजपचे मित्रपक्ष नाराज आहेत, याच्यावर आपली प्रतिक्रिया काय? वेगवेगळ्या लोकसभा जागांची त्यांची मागणी चालू आहे, युती करताना तुम्ही त्यांना विचारलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
पहिला जो प्रश्न आपण विचारला, मला माहिती आहे नागपूरमध्ये काही घडलं की त्याला राज्यव्यापी स्वरूप येतं आणि त्या दृष्टीने का होईना विरोधी पक्षाचं नागपूरकडे लक्ष आहे याचा मला आनंद आहे. आणि अशा प्रकारे प्रयत्न केल्याबरोबर तो प्रयत्न हाणून पाडण्यात आलेला आहे आणि ज्यांनी हा प्रयत्न केला त्याला लगेच त्या ठिकाणी अरेस्ट देखील केलेला आहे. त्यामुळे कुठलीही पॅरलल Crime ब्रँच चालली आहे, त्यातनं काही कारवाई चालली आहे अशा प्रकारची अवस्था नाही आहे. अशा प्रकारे अनेक फ्रॉडस्टर्स प्रयत्न करतात. महत्त्वाचा हा असतो की त्याच्यावर पोलीस कारवाई करतात का, तर पोलिसांनी ती कारवाई निश्चितपणे केलेली आहे. आणि बाकी मग आता कायदा सुव्यवस्थेची चर्चा किती येईल मला माहीत नाही, पण आली तर त्या संदर्भातलं संपूर्ण जे उत्तर आहे ते उत्तर आम्ही देऊ. आमच्या मित्रपक्षांच्या संदर्भात आम्हाला तरी ते बोलले नाही की आम्ही कुठे नाराज आहोत. माझी काल आठवले साहेबांशी देखील चर्चा झाली, आज माझी महादेवराव जानकर सोबत होते,
आहेत ना ते.
हां हां आहेत, त्याच्यानंतर सदाभाऊ खोतही होते.
आणि महादेवरावांकडे उद्या चहापानाला देखील ते सगळे एकत्रित होत आहेत आणि आम्ही त्या संदर्भात अतिशय स्पष्ट भूमिका मांडली की मित्रपक्षांशी चर्चा करून त्यांच्या जागा ठरवल्यानंतरच आम्ही जागा अर्ध्या अर्ध्या करणार आहोत. मित्रपक्षांशी मी वैयक्तिकदृष्ट्या देखील चर्चा केलेली आहे. त्यामुळे आमचे जे मित्रपक्ष आहेत, आणि एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आम्ही विधानसभेत वेगळे झालो, लोकसभा आम्ही महायुती म्हणूनच लढलो होतो आणि त्याही वेळी आम्ही सव्वीस बावीसचा आमचा फॉर्म्युला होता. आमच्याकडच्या दोन जागा आम्ही दिल्या होत्या आणि शिवसेनेने दोन जागा दिल्या होत्या. त्यामुळे त्याही वेळेस मित्रपक्षांकरता लोकसभेत वेगळ्या जागा ठेवल्या नव्हत्या, आवश्यकतेनुसार आमच्याकडनं आम्ही त्या जागा दिल्या होत्या. आताही लोकसभा असो का विधानसभा असो, आमचे मित्रपक्ष आमच्या सोबतच राहतील आणि त्यांची योग्य काळजी ही आम्ही निश्चित घेऊ.
नाही, आमदार आमदार राठोड यांनी आज.
सीएम साहब सीएम साहब एक सवाल है, पहला तो यह शिवसेना आपके साथ है, लेकिन लगातार विरोधी पक्ष ये कह रहा है कि ईडी के डर ईडी के डर से शिवसेना आपके साथ आई है और सीएम का जो कुर्सी का खेल है वो फिफ्टी फिफ्टी कर रहे हैं लोग.
नहीं, हम क्या खेल कर रहे हैं उससे ज़्यादा उनका क्या खेल हो रहा है इसके ओर उन्होंने ध्यान देना चाहिए. हम लोगों ने उनके बाद बातचीत शुरू करके बातचीत खत्म करके अपनी युति घोषित कर दी.